निजामपूर पोलीस ठाणे येथे जो मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे दोनशे बासष्ट पब्लिक चोवीस, त्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणीस सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो ज गंभीर जखमी झाला. त्यानंतर पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं. इथल्या डॉक्टरांनी सिव्हिलला पाठवलं, सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज वीस नऊ चोवीस रोजी सायंकाळी मयत झाला. तर सदरबाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच ॲट्रॉसिटी कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.